अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आता पोलिसांना करावी लागते मृतदेहाची राखण. दफनभूमीत सीसीटीव्ही लागला. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला होता. या एन्काउंटरविषयी अनेक शंका उपस्थित झाल्या होत्या. तसेच एन्काउंटर झाल्यानंतर अक्षय शिंदे याच्या मृतदेहावर कुठे अंत्यसंस्कार करायचे यावरून वाद निर्माण झाला होता. अखेर त्याचा मृतदेह उल्हासनगरच्या दफनभूमीत पुरण्यात आला होता आणि यानंतर हा वाद संपेल असं वाटत होतं, परंतु पोलिसांना आता अक्षय शिंदे याच्या पुरलेल्या मृतदेहाची राखण करावी लागत आहे. अक्षय शिंदे याच्या कृत्यामुळे आम्ही त्याचा मृतदेह आमच्या परिसरात दफन करू देणार नाही अशी भूमिका बदलापूर आणि उल्हासनगरमधील स्थानिक नागरिकांनी घेतली होती आणि त्याविरोधात अक्षयच्या पालकांनी MUMBAI उच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाच्या निर्देशानंतर राज्य सरकारने अक्षयचा मृतदेह दफन करण्याची जबाबदारी उचलली होती. अखेर उल्हासनगर येथील दफनविधीत पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात अक्षय शिंदे याचा मृतदेह पुरण्यात आला. मात्र स्थानिक नागरिकांचा रोष लक्षात घेता दफनभूमीतून कोणी अक्षयचा मृतदेह उकरून बाहेर काढेल अशी भीती वाटत आहे. त्यामुळे आता पोलिसांचे एक पथक अक्षयचा मृतदेह पुरलेल्या परिसरात 24 तास पहारा देत आहे. अक्षय शिंदे यांचा मृतदेह अखेर उल्हासनगर इथल्या शांतीनगर स्मशानभूमीत दफन करण्यात आला. एकंदरीत अक्षयच्या दफनविधीला विरोध पाहता आता या मृतदेहाभोवती सीसीटीव्हीने नजर ठेवली जात असून पोलीस यंत्रणा सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हे प्रकरण संपलं असलं तरी पोलिसांच्या मागे नवे शुक्ल काष्ठ लागल्याची चर्चा आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.